तिकडं मग नाचा झालेलो.
कुड्याचं ना तुम्ही कुड्याचं?
नाही, तारसाचं.
अरे येड्या, मी व्हिडिओच बनवताय.
आम्ही तिकडे बनव, आम्ही कुड्याचे. हा, त्यांना
मग तुम्ही सांगशील तर लोकांना माहिती पडेल ना.
सॉरी सॉरी, कुड्याचे कुड्याचे कुड्याचे
सोनू काय करते?
सर्वांचे.
त्याला घ्या, साडी नेसले त्याला घ्या. ऐकला? त्याला त्याला घ्या.
वरती बघ, लय लाजताय तो.
कदमाला घ्या तुम्ही, कदमाला घ्या, कदमाला घ्या.
वाट घेऊ काय?
हो वाटता ठीक आहे आता आधी, नाही तर तो परत आला. काय करतेस? चल कुड्याला येतेस ना? होय, कुड्याला येतेस ना? चल, ऐकतेस काय गाणं? पाठ करतेस काय गाणं? हा, नको नको नको, दादा आता पासा घाल. चल नाही काय बघतोय? काय लाजतोय? ये तुला टिक्का लावता नाही, टिक्का देवाचा.
टिक्का घे, टिक्का घे. बाबा.
बाबा.
हे धर बोल.
तर नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, पाठच्या बॅकग्राऊंडवरून तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की नक्की मी कुठे आहे. तर मंडळी, मी गावी आहे आणि कोकणात शिमग्याला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे खेल्यांचा होम. तर खेल्यांचा होम म्हटलं तर काय माहीत आहे, शिमग्यामध्ये प्रत्येकाच्या गावात म्हणजे एक परंपरा आहे खेली नाचवण्याची. म्हणजे शिमगा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या परंपरेनुसार साजरा केला जातो कोकणामध्ये. तर मंडळी, आमच्या गावात आज आहे खेल्यांचा होम, म्हणजे प्रत्येकाच्या गावात आहे. तर प्रत्येकाच्या गावातील जे खेले असतात ते प्रत्येकाच्या वेगवेगळ्या ठिकाणी गावात जातात, आपली कला परंपरा साजरा म्हणजे सादरीकरण करतात. तर आज आमच्या गावी आलेत, म्हणजे माझ्या बाजूचाच गाव कुडा, तर तेथील खेले आलेत. तर ते म्हटले की आमचं देखील व्हिडिओ बनव. तर म्हटलं चला तुमच्यापासूनच आज ब्लॉगिंगची सुरुवात करतो, बऱ्याच दिवसांनी ब्लॉगिंग करतोय. तर मंडळी, ते आजचा व्हिडिओ असा आहे की कुड्याच्या गावचे खेले आलेत. म्हणजे शिमग्यामध्ये हे खेली का असतात, तर ते एक परंपरा आहे, शिमग्यातील एक परंपरा आहे. प्रत्येकाच्या गावातील कला इतर ठिकाणी जाऊन साजरी करतात. तर आज ही लोकं आपल्याला त्यांची कला, त्यांची परंपरा आज आमच्या गावी साजरी करणार आहेत. तर त्यानिमित्ताने हा व्हिडिओ बनवत आहे. तर मंडळी, हा नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडेल, कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला बघूया या खेल्यांचा नाच, ह्या खेल्यांची परंपरा, ह्या खेल्यांची कला ही मी तुमच्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला, शिमग्याचा आनंद तुम्ही घ्या, मी सुद्धा आलोय. आजपासून आपल्याला शिमग्याच्या जितके व्हिडिओ बनवता येतील तितके आपण बनवण्याचा प्रयत्न करतो. चला व्हिडिओला आपण सुरुवात करतोय.
इकडं बघा केल्यांची होली चालू आहे, म्हणजे केल्यांची होली उभारलेली आहे या साईडला. आणि इकडं कुड्याचे खेले आलेत. गावदेवी मंदिराच्या इथे कुड्याच्या खेल्यांचा खेळ चालू आहे. तर बघा आपल्यासमोर पूर्ण दिसत आहे. तर हा असतो शिमग्यातला पूर्ण मज्जा, शिमग्यातली मजा. हे कुड्याचे खेले आलेत आमच्या गावात, म्हणजे प्रत्येक गावोगावी जातात ही खेले अशी. तर ही अशी आमची koknatil परंपरा.
तर बघा, झालं झालं. तर हे आले होते कुड्याच्या, म्हणजे आमच्या गावचा बाजूचा गाव आहे कुडा, तेथील खेले आले होते. आणि आज आहे खेल्यांचा होम. तर आज बहुतेक आमच्या शेवटचा असेल आणि त्यांची आरती चालू आहे. ए ओके, आता उद्या बघ.
उद्या दिसल्या पाहिजे फक्त.
हा, उद्या सकाळीच टाकतो, अपलोड करतो, टेन्शन नको घेऊ. तर मंडळी, तुम्ही बघितलात ह्या लोकांनी म्हणजे त्यांची कला सादर केली. तर आमच्या पण गावातील जे खेले आहेत ते इतर गावात गेलेले आहेत. आज आहे खेळ्यांचं होम, ते आल्यानंतर मग आमची पण होळी लागेल. असे प्रत्येकाच्या गावात खेले येतात, परंपरा कला सादरीकरण करतात आणि मग त्यांची होळी लावण्यासाठी जातात. तर आज आहे खेळ्यांचं होम. तर मंडळी चला याच ठिकाणी थांबतो. म्हणजे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी परंपरा आहे ती मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आपल्यापैकी कोण नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. आणि मंडळी खरोखरच तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी बरंच बरंच काय असतात, तर त्या नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. तर चला मंडळी याच ठिकाणी थांबू. शिमग्याचा आनंद तुम्ही देखील घ्या, मी देखील घेतोय.